की, धर्मगुरु रामराव महाराज की, ईश्वर सिंह भगवान की, संत शिवचरण महाराज की, प्रेमदास जी बापू की, सब साधु संतन की। अनुज गाय नाम सेवालाल। अनुज गाय नाम। ए अनुज गाय नाम सेवालाल। ए अनुज गाय नाम। वा वा। ए अनुज गाय नाम सेवालाल। ए असी मागणी मागू तार कन। ए सदा रे बाबा रे सदा रे बाबा। भाया तन मनेती करू गायन। ए तुझ हमारो भगवान। बाबा। ए असी मागणी मागू तार कन। सदा रे तारे सदा रे ए तन मनेती करू गायन। भाया तुझ हमारो भगवान। अनुज गाय नाम सेवालाल।
वा।
अनुज गाय नाम। ए सेवा भाया।
हा।
साधू संत के लागे।
हवनी।
की तार नामेर माई मग्न रेदा।
हा, रेदा तार।
तार नामेर भूल मत पडेदा।
हवनी, सदा तार चरणे रेदा।
संत सेवालाल महाराज बंजारा समाजेर माई जर जन्मेन नाव बली भाऊ।
हा, तो आपण भजन कीर्तन प्रवचन कधी करावं?
तो हमने भजन कोनी करेवाळ वेतो।
सेवालाल महाराज आपण भजन शिकावो।
आवडा घर बंधायर वास्तुक शांती खूप करच ई कोनी करेवाळ वेतो।
वा, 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 वा।
नंगारा वजायरो शिकायो।
हवनी महाराज, नंगारा ताकद छ।
ये नंगारार माई आवडी ताकद छ।
हा, नंगारा फक्त 2500 छ।
फक्त ये नंगारार किंमत 2500 रुपया।
हा, पण रोजे 10,000 कमाल लाव।
कोण?
नंगारा।
ई नंगारा।
हा, जो नंगारा दोस्ती कीधो।
जो नंगारा सोबत प्रेम कीधो।
हा, वोन कमाईच कमी छे।
जो झांझे सोबत प्रेम कीधो, थाळी सोबत प्रेम कीधो।
हा, वोर कमाईच छ।
वोर कमाईच छ।
हा, रोजेर एक डोकरा लागो नी कोई काम। रोजेर एक डोकरा लागो तरी आपण 12 महिना माहिती हाय कार्यक्रम आहे।
वास्तुक शांतीरो कार्यक्रम।
1.5 वर्षेमा, 15 महिनामा, 16 महिनामा एक कार्यक्रम।
एक कार्यक्रम आवच।
न तो सतत कार्यक्रम 13 वार चालू। डोकरा डोकरी पड्डे चालूच।
मग का केरो छु?
हा।
की येर सोबत जे प्रेम कीधो।
कीधो।
ओर कमी छेनी।
वास्तुक शांती कार्यक्रम घणो हुशारी करू लागत।
काही भानगड?
भानगड सामने जाव। लोणी तांडेम कार्यक्रम घे, वास्तुक शांती कार्यक्रम महाराज निंदे माहिती उठो। निंदे माहिती उठो 9 वाजे। तेरवी भजन संकोच लागली काही। वास्तुक शांती भजन महाराज आखी मसळत केरो। बापू जान आज चौथा तरी हे केला।
अरे हे जाऊ भूल चूक कधीतरी।
हे जाव पण सारखो आपले
करण यार विसर न पडी चाय।
हा।
सेवा भायार नाम न भुलाई चाय।
न भुलाई चाय।
ए मोतीवाळा।
आजो।
तोन हाक मार रे छा।
हा, तन मन धन तोन।
आजेर कार्यारे माई आजो।
कार्यार शोभा बणाजो।
करण गोरी राधारी।
बंजारा समाजेर माई।
हा।
सेवालाल महाराज।
जन्मे नाव।
तारे सरीको छेनी देव।
वा।
अतरा लोक अनुभव लिदे।
लिदे।
पण तार सरीको संत मळेवाळो कोनी।
संत मळेवाळो छेनी। कोनी।
करन तोन प्रार्थना चालू छ।
हा, तोन विनंती चालू छ।
जुरी राजार नाव लोटायचो, एक हमार नाव लोटे सारू।
हा, जुरी राजार नाव लोटीची, पारी छोरी वेचणू बचायची।
भरी गंगार धार थोपीची।
हा, ओमाई टांडो फर लगाईची।
ओमाई टांडो फर लगाईची।
वा, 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 वा।
आवडी शक्तिशाली संत सेवालाल महाराज।
हा बनी।
जेर वंदन चालू छ आजेर कार्यारे माई आजो।
आजो।
आणि सद्विचार सद्बुद्धी देजो।
देजो।
करन साधू संतेन जर प्रार्थना करन जर बलायेर वेणू।
वा।
काही मांगेर वेणू।
हा बनी।
तो संत केला के हेची दान देगा देवा।
हा।
तुझा विसर न व्हावा.
हा, तार भुलायला मत हमारो।
तार नाम न भुलाई चाय।
हवनी।
दुसरं काही न चाय।
शाबास।
अतराच दान तारकन मांगत छ।
हवनी।
करन आजेर कार्यारे माई आजो।
आजो, ये कार्यार शोभा बणाजो।
काही मांगेवाळ छा भगवाने कन।
काही।
ई भगवान काही चाय जकोण देनाको।
देनाको, वाटन ते कुणसी वाते कमी कोनी।
मनक्यार जस अपेक्षा जसो।
देनाको।
मनक्यान देनाको।
हवा, कतीच कसर रकाडो कोनी।
कतीच कसर रकाडो कोनी तरी मनक्या।
हवा।
अपेक्षाच कररो छ।
मांगल रो छ।
करन ईश्वरसिंग बापू एक जागे पर केला गो।
काय?
काय मागो हरी तारे कन। काय मागो देवा तारे कन। काय मागो हरी तारे कन। काय मागो देवा तारे कन। एक मागणी मागो तारे कन। सदा तारे शरणे।
वा भाई वा।
रात धन गाडे सजारे। काय मागो हरी तारे। एक मागणी मागो तारे कन। सदा तारे शरणे।
वा भाई वा।
रात गाडे सजारे। काय मागो हरी तारे कन।
काई को भजन?
हा।
काई मागू हरी तारे कन।
हा।
ई थोडा दनेरो जीवन छ।
जीवन।
करन भजन सांभळन हमारो हरिभक्त पारायण अर्जुन महाराज हमने प्रेम देतानी रात भरे रातेन आत बलायो।
हवनी।
आचे राती
कार्यक्रम चालू छ।
कार्यक्रम चालू छ।
मस्त छ।
आणि अर्जुन भार पगेती हमने एवढो एरिया देखेन मळगो।
मळगो।
हमार बळी महाराजेर हमार तो आंगेर भेट छच। अर्जुन महाराजेर हमेर भेट छ, पण सरपंच साहेबेर, आतेर पुढारी, ए घरेवाळेर भेटे जकोण साधू संतेर।
सरपंच, पुढारी, पटल्या।
हा, शेर भेट वेगी।
शेर भेटे लेते जाव दररोज तर। केरी केरी भेट होत नाही।
वचन भेट।
हा, हा।
सेवा भाया भेट घालेवाळो छ।
घालच, घालच भेट।
हा, रोहिदास पवार, घर मालक, ये हमारे पवार साहेब समिती पण भजने सारू 51 रुपया आहे। धन्यवाद, धन्यवाद।
चालू कार्यक्रम सुरुवात, सामकी आणि जेतालाल आशीर्वाद।
पुरंदर भाऊ।
हा।
भगवाने कन काई मागेर छ?
काई मागेर छ?
ए भगवान।
हा।
मागे सरीको काई छेनी।
हा, मग पूरो देना को।
घर कोनी वत तो घर देना को।
सारी देना को।
खेत कोनी वत तो खेत देना को।
हा, बंगला, गाडी, सोनो, चांदी सारी मळगो।
से देना को।
हा बा, आपणो भगवान ई शरीर देना को आपणेन।
आणि जे कोटी रुपया शरीर संपत्ती का उ सगट तमने हमने दान दिनो, 1 रुपया हमार कंती लीधो कोनी।
लीधो कोनी। रुपया येन लागत, भगवान जे शरीर दान दिनो, येन रुपया लागत।
लागच पडी करा।
कदा लागत? ये डोळा माहिती एक डोळा फूट जाय जन।
जन पिसा लागच।
एक हात तुट जाय जन।
हात तुट जाय जन पिसा लागच।
टांग तुट जाय जन, पण भगवान हात फुकट दिनो छ।
हात फुकट दिनो छ।
भगवान दिनो पण कती कमी रकाडो भाई।
याडियो गजब सांभळो नी।
बोले तो नी।
ए मासी।
बोले, बोले। महाभारत बोलून कधीच घडायचं नी।
भजन सांभळेन जर बेसगी तो एकमेकेन बोलणू कोनी।
काय छे महाराज, हापसीप जो हानूच।
हानूच।
वावडी पाणी भरेन जो हानूच।
हानूच।
कत्ती बणेनी म्हणून।
कतीच हानू जमेनी।
अंगाडी ई घर एकच हेतो नी।
हाई घर।
ये तीन दरवाजा कते दिए?
ए, राजी एक जाग सकजो।
अब छप्पड़ हे नी करा, ई कोनी दुसरो घर।
कारण भजन सांभळेन बेसगी तो भजने माहिती काहीतरी लागेवाळ वस्तू लेणू।
हा। लेणू लांब।
भजन सांभळेन बेसगी तो बोलणू कोनी।
लांब जांग घालून बेसणू कोनी। पण आपलो भजनच वसोच महाराज। कोरकोरे कीर्तन 11 वाजेला संप जाव।
11 वाजेन फायनल वेला।
अभी तिसरे पोर भजन कुणसोच खेल मला।
कोणी आप पामण पै आप तावडे बेस गेस।
आपलो भजन आडमुठच भजन छे। सांगळार भजन घेते कुकडो बाग देतानी पकोडी फाटेतानी भजन चालत।
चालायचं आपल्या बंजारा समाजेर
संस्कृती।
संस्कृती जूच करन।
ठीक छ बापू, नियम ठीक छ।
भगवाने कन मांगे सरीको काही छेनी।
काहीच रकाडो कोनी।
तमने हमने से वस्तू देना को।
हा बा।
आणि वन जतन करो केलागो।
हा, वन संभाळो।
सोने सरीकी सुंदर काया।
आज पराती करो। काय मागू हरी तारे। सोने सरीकी सुंदर काया। मळगी जगमा मत वाया। आज पराती करो। काय मागू हरी तारे। आओ हो। पछ काई मळी आपणेन?
हा।
सोने सरीकी सुंदर काया।
वा भाई वा।
मळगी जगमा मत वाया।
मळी जेन गमा मत वाया।
ई सोने सरी काया मळी छ।
खरोच मळी महाराज।
येन वाई गमाणू कोनी।
शरीरेर किंमत होच काई?
शरीरेर किंमत वेनी।
भगवान जन मनक्या बणाय जन आखीर जाग आखी दिनो।
आखीर जागे आखी दिनो।
नाकेर जाग नाक दिनो, मुंडेर जागे मुंडो दिनो।
आणि जरसेक जर बदल करनाक।
कधी भगवान मनक्या बणाय जन घोळ हे जाव, हात दिनो पण हाती नवायो।
आतेती नवायो।
चार आंगळी दिनो।
चार आंगळी दिनो, एक अंगुठा दिनो।
म्हणून शेजारी अंगुठा आंगळी नंतर तो पाटी केती चुऱ्या होते।
चुरेवाळ कोनी वेतो।
अभी अंगुठा न तो बँके माई पिसा कुवटा कतला गडा होते मशीने बाद।
कतरा भगवान हुशार छ।
अंगुठान सदा कतरी किंमत छ महाराज।
अंगुठान सगट किंमत छ।
आखी दिनो, नाक दिनो, मुंडो दिनो, से दिनो, टांगे दे नाको। पण टांगे जर सरळ दे नाको, ये गोडे जर कल्पे न बसारतो, तो संडासी लोक काही देते।
कवडा प्रॉब्लेम येतो दांडगा।
एखादा पडते नाही संडास करू लागतो આપણે। आता न नवावतो।
वो तर न नवावतो तो।
पण भगवान कधीच कमी कोनी रकाडो।
कधीच कमी रकाडो कोनी।
आणि भगवान शेर मुंडो काही सारखो दिनो काही वताई बदल कर मेलो।
वताई बदल कर मेलो।
शेर मुंडो सारखो हानो छ काई?
छेनी।
अब तमार जालना जिल्हा में
अब हमार गणपत महाराज छ। देखो वो कती भी ओळखू आव जावस।
वोर चेहरा अलग।
वोर चेहरा अलग बनायो।
हमार बळी महाराज चेहरा अलग।
अलग बनायो।
अर्जुन महाराज चेहरा अलग।
अलग बनायो।
शेर चेहरा में फरक कीधो, वो साच्याच कुकर हेडवर कर।
पण फरक का कीधो?
भगवानेन काळजी हेती।
भगवानेन काळजी वेती।
से मनक्या जर सारखे करनाको तो।
से जर सारखेच बणा नाको वेतो।
तो महाराज घणो टाडका घोळे जातो।
कुणसो?
जोडपार जोडपार हटेन जातो।
जोडपार जोडपार हटेन जाते।
मोटरसायकल बेसन जाते, वो हटेम काही एक लोक आवत नाही। पण सानवा घरे निकळे ते में गोल्यार मम्मी कुणस कर रोड क्या राहते।
केन केते आवर गो काई। एखादा दुसरीच बाई केते हे काही हात चालतो, मरण्यावर मार खाऊ लागतो।
तरी भगवान हुशार वाटतो।
पण चेहरा बदल किदो।
चेहरा माई बदल किदो।
घडेवाळे कमाल झालं समारा।
पण वरकन मांगेवाळ काई आजी।
हा।
वरकन तो मांगे सरीको काई छेनी।
काई छेनी।
कोटी रुपयारो शरीर तमेन हमेन दान दिनो।
येन समाळो केलागो।
येन समाळो केलागो।
हावनी।
तो संत केलागे, भजन कीर्तन कशासाठी?
माणसात माणुसकी येण्यासाठी.
भजन कीर्तन कशे सारू?
महाराज लोकूर हाट बाजार भगाय सारू.
अरे मनक्या मनक्यापणो लाय सारू.
हालो कधी भजन.
आता भजन सांभळेन भेटेच.
भेटेच.
भजन सांभळेन मारी याडीन बेटीच.
वा, वा, वा.
म्हणजे भजनेर माई काई शिकेर छ?
आज माहिती काही काही ध्यान करन वात घरे ले जायचं.
जन हमार गणपत महाराज केलागो, आपुल्या हिता असे जो जागता.
हा, धन्य माता पिता तयाचिया.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
वा.
तयाचा हरिख वाटे देवा.
देवा.
घरे माई बेटा आणि बेटी जर सात्विक जन्मेन आये, तो घर स्वर्गच, भगवाने सगत धन्यता वाटच.
हा, घर स्वर्गच. बरोबर महाराज.
भगवाने सगत धन्यता वाटच.
हा बर.
करेन एक भजन छ.
हा.
शिकल याडी शिकल. गुरुदेव भजन काई को?
काई?
शिकलं ये याडी शिकलं.
मिठो दाक बोलेरो शिकलं.
शिकलं रे बापू शिकलं.
हा, आचो बोलेरो शिकलं.
आचो बोलेरो शिकलं. हा. वक्तृत्व माई अतरा मिठोपणो छ.
छ.
संतेर प्रमाण छ, ध्यान देन सांभळो.
सांभळो.
वक्तृत्व गोडपणे.
हा.
अमृता ते परू म्हणे.
वा, वा, वा.
रस होते वळगणे.
हा.
अक्षराशी.
वा.
कारण काही शिकेर छ कळवायच्या करन. कोण दिनो छे पिसा? हा, अर्जुन मास्तर, रेवा दैफळ तांडा, ये मास्तरी समिती, ए भजने सारू 51 रुपया आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
हा, गणेश रोहिदास पवार, घर मालक, ए हमारे गणेश भाई साहब पण ये भजने सारू 51 रुपया आहे. धन्यवाद, धन्यवाद.
चालू कार्यक्रम सुरुवात. सामकी आणि जेतालालेर आशीर्वाद.
हा, रामभाऊ सरवदे, रेवा पारेगाव, मराठा समाजेरो वापस। हा, हमारे मामा समिती भजने सारू 51 रुपया आहे। धन्यवाद, धन्यवाद।
चालू कार्यक्रम सुरुवात।
राजनंदनी अर्जुन राठोड मास्तर, रेवा दैफळ तांडा, एंदर समिती पण ये भजने सारू 51 रुपया आहे। धन्यवाद, धन्यवाद।
चालू कार्यक्रम सुरुवात।
करण बळी भाऊ काई को भजन?
हा।
शिकल याडी शिकल।
वा।
मिठू दागा बोले रो शिकल।
ये भजने माईती शिकेर।
ये भजने माईती वात शिकेर छ।
हा।
घरेर माईती वात शिकेर छ।
शिकेर छ।
आयवाळे पिढीन शिकायर छ।
हा, आपण शिकतानी दुसरे शिकायर।
आपण शिकतानी दुसरे शिकायर छ।
वा, वा, वा।
कारण हा। ए तारे गणे
बोल भाई।
आणि जर मिठो बोलेर जर शिके तो काई वच मालम?
काई वच?
काई वच?
हा।
याडियो ध्यान देन सांभळो।
सांभळो, सांभळो।
तमारे कनेती घडच देश।
वा, वा।
तमारे कनेती लखाव इतिहास।
इतिहास लखावच, इतिहास।
इतिहास लखावच। देश घडावच। केर कंती घडाव देश?
हा। वा, वा।
याडी नेने कंती।
हावनी।
आज देशेर बाउंड्री पर
वा, जवान लढरे छ।
जवान जारे छ।
हा, वरून जन्म देवाळी ये याडी।
जन्म देवाळी ये याडी छ।
हा, नानक्याती मोटो करेवाळा ये।
तांडेर माई आचो कार्य करेवाळो नेता छ।
हा।
ओने जन्म देवाळी ये याडी।
हा, नाईक साहेब जन्म देवाळा ये याडी।
देशे सारू बलिदान देवाळ।
हा, ये याडी।
जवान छ, वंदेर कंती इतिहास लखावच।
वा, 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 वा।
जरा सोचेर बात छ।
हावनी।
की एर कंती काई शिकेर छ।
हा, काई न लियेर छ।
कारण हा। शिकल माता शिकल। ओ शिकल, ओ शिकल।
हा, पृथ्वीराज अर्जुन राठोड मास्तर, दैफळ तांडा, इंदूर समिती 21 रुपया आहे. धन्यवाद, धन्यवाद.
चालू कार्यक्रम सुरुवात, सामकी याडी जेतालालेर आशीर्वाद.
करण भाई.
हा.
ई वात शिकेर छ.
शिकेर छ.
ई वात तमने हमने काळेर गरज छ, शिकीची आहे.
वा, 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 वा.
कारण ये भजने सांभळ सगळं आई बाई देणगी छ.
वा, वा.
देवीदास जाधव, रेवाळ उकळी, इंदूर सामती 51 रुपया. गोविंद राठोड, रेवाळ उकळी, इंदूर सामती 51 रुपया. श्याम हरदास चव्हाण, रेवाळ पारेगाव, इंदूर सामती 21 रुपया. बाबू तुकाराम राठोड, रेवाळ उकळी, इंदूर सामती 51 रुपया. गोरख गुलाब चव्हाण, रेवाळ गारखेड, इंदूर सामती 51 रुपया. श्याम किशन पवार, रेवाळ मानेगाववाडी, इंदूर सामती 51 रुपया. आवचो देणगीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
सामकी याडी जेता भाईरो आशीर्वाद.
चालू कार्यक्रम सुरुवात.
आणि चालू कार्यक्रम सुरुवात.
हा.
बरोबर. हा, शंकर अंबादास चव्हाण.